बीड जिल्ह्यातील गेवराईमधील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नवनवीन माहिती समोर येते. या प्रकरणी नर्तिका pooja gaikwad पोलिसांच्या ताब्यात आहे. मागील आठवड्याभरापासून पोलिसांनी या प्रकरणाची तपासाची चक्र फिरवलेत. गोविंद बर्गे आणि pooja gaikwad हिचे काही व्हॉट्सअप चॅट पोलिसांच्या हाती लागलेत. गोविंद बर्गे यांनी या चॅटमध्ये pooja gaikwad हिला आत्महत्येची धमकी दिली होती हे आता समोर आलंय. एवढंच नाही तर दोघंही वेगवेगळ्या लॉजवर एकत्र राहिले होते हे सुद्धा तपासातून उघड झालंय. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका pooja gaikwad हिची काल सोमवारी 15 तारखेला पोलीस कोठडी संपली होती. तिला बार्शी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी तपासाबद्दल धक्कादायक माहिती कोर्टामध्ये दिली आहे. पूजा आणि गोविंद बर्गे यांच्या कॉल डिटेलमधून पोलिसांसमोर नवनवीन खुलासे समोर आलेले आहेत. pooja gaikwad आणि गोविंद बर्गे हे बीड व वैराग इथं वेगवेगळ्या लॉजवर आणि इतर ठिकाणी एकत्र राहिल्याचं समोर आलंय. एवढंच नाही तर पूजा आणि गोविंद बर्गे यांच्या चॅटिंगमध्ये गोविंद बर्गे याने आत्महत्याची धमकी दिली होती हेही समोर आलंय. याआधीच पोलिसांनी बर्गे यांनी पूजाला 7 लाखांचा 1.75 कुंटे प्लॉट विकत घेऊन दिल्याचं समोर आलंय. पण आता पूजा गायकवाडच्या बँक खात्यात गोविंद बर्गे यांच्या नावानं अनेक आर्थिक व्यवहार झालेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी pooja gaikwad हिच्यासोबत काम करणाऱ्या अनेक नागरिक आणि तिच्या मैत्रिणींचा पोलिसांनी जबाब घेतलाय. दरम्यान आधी 5 दिवस आणि नंतर 2 दिवस पोलीस कोठडीत राहिल्यानंतर बार्शी न्यायालयाने पूजाला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. पण पूजाला कुठेही जाता येणार नाहीये. तिला पोलीस चौकशीसाठी पोलिसांसमोर हजर राहावं लागणार आहे. पण आता pooja gaikwad जामिनासाठी अर्ज करू शकते. त्यामुळे आता pooja gaikwad हिची सोलापुरातील महिला कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. कला केंद्रात pooja gaikwad नावाची ही नर्तिका आहे. गोविंद बर्गे हे तिच्या डान्स पाहण्यासाठी कला केंद्रात गेले आणि तिच्या प्रेमात पडले. हा प्रेमाचा खेळ 1.5 वर्ष सुरू होता. पण जसजसे पूजाच्या जाळ्यात गोविंद अडकत गेले तशा त्यांच्या अडचणी वाढल्या. पूजाने गोविंद यांच्याकडे सोनं, मोबाईल असे गिफ्ट मागितले. प्रेमापोटी गोविंद यांनी तिला सोनं आणि चांदीच्या दागिन्यांसह 2 लाख रुपयांचा मोबाईलही घेऊन दिला होता. पण पूजाचा आता गोविंदच्या घरावरती डोळा होता. तिने बर्गे यांचं गेवराईमधील राहतं घर आपल्या नावावर करून देण्यासाठी तगादा लावला. यातून दोघांमध्ये वाद झाला. गोविंदने हे करायला नकार दिला. त्यामुळे पूजाने त्यांच्याशी बोलणं बंद केलं. एवढंच नाही तर तिने गोविंदला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा दिली होती.